सगळ्यापैन तुमक अभिनंदन तुमच्या साईच्या डॅव्हलपर्सा बारा वर्ष कंप्लीट जातले असा सो कसं झाला एक्सपिरियन्स हा नमस्कार बारा वर्ष म्हणजे जे हे दोन हजार बारा जे साईच्या डॅव्हलॉपर्स रजिस्टर केले त्यांना अशी असलेली वाटचाल अशी गेली ती चितूकच नसलेले एक हा जे रिअल इस्टेटन देवलं त्यांना एक म्हणजे हे असलेले जर रिअल इस्टेट काही फेल जाता रिअल इस्टेट खूप आता त्याला लॉ प्रॅक्टिसच करपाची असे चिंतून हा भितून सरलेलो पण देवाच्या देन इतको प्रतिसाद बरं मेळो मला आणि माझे जे प्रोजेक्ट असतात आणि जे क्लायंट्स असतात त्यांचे कडल्यान जे ओवरवेल्मिंग म्हाका जे साथ मेळो त्यांच्या खातीर या बारा वर्षा जी कशी गेली तीच ना बारा वर्ष म्हणजे एक वडा तप म्हणजे एक तप असो गेलो की ते म्हणजे हसोन खेळून असं वयोच गेला आणि खसर दिसू ने माझे खं शिरकाला खरला आणि असे प्रॉजेक्ट खरलेले कोणाक टायमली खंयच मेळोकना ना म्हाका आणि असे विदाऊट एनी कस्टमर्स कंप्लेंट हे बारा वर्सां कंप्लीट झाली बरी हे सर तुम्ही आता बारा कंप्लीट केली अभिनंदनची गोष्ट एक विचारतो हे तुम्ही बारा वर्षांनुभव येथून बिझनेस पण बिझनेस अनुभव म्हणजे ह्या हा बिझनेस असा पण तो तिथून असं शिकपचे असे खूप असा असे म्हणजे रिअल इस्टेट म्हणता पण इतके हे ना कट्ट्रक्शन जेवण मेन म्हणजे प्लॉट्स घेता प्रॉपर्टी घेता थं जे ड्यू डेलिजंस जे एकदा दोनदा ड्यू डेलिजंस न चार फाटी पसून ड्यू डेलिजंस केल्यापासून कितीतरी लुपल उरता त्या खात डॉक्युमेंटेशन उरता नर प्रॉपर्टी ओनरशिपेन उरता कोण असे पसून घडलेले आहात केना केना ओनर असतात त्यांना एक ओनर ना दोन ओनर दाखयत ना अशे पसून जाता त्या खात असं नव्यान जर बिझनेस हा पण त्यांच्यानी प्रिकॉशन घेऊची गरज असा किया फर्स्ट जर प्रोजेक्ट करता शिरकालो जर पुढची वाटचाल खूप डिफिकल्ट जाता म्हणून असे आम्ही बारा माझे जे झाले म्हणजे असे मला तर हा डाफमॅन सिव्हिलच म्हणून मला काय तितके वडले दिसू ना कंस्ट्रक्शन रिलेटेड आणि प्रॉपर्टी रिलेटेड हे करून आणि लॉ बॅकग्राउंड असल्या कारणान तर व्हेरी इजी झाले हे आणि असे झाले की खुपशा संस्थांनी खुपशा जे ह्या का रिलेटेड रिअल स्टेट रिलेटेड असा जे नॅशनल जावं इंटरनॅशनल जावं जे रिअल इस्टेटन नाल्यार जे दुसऱ्या बिझनेस जे अवॉर्ड्स बीन देतात आणि जे दखल घेतात तसे म्हाका म्हणटा ते असे खुबशे एवॉर्ड्स मेळ्ळे स्टेट अवॉर्ड्स मेळ्ळे नॅशनल मेळ्ळे मे इंटरनॅशनल मेळ्ळे आनी आणि म्हणजे असे उगडासा म्हाका दोन इंटरनॅशनल अवॉर्ड मेळ्या आणि तीन नॅशनल एवाड्स म्हाका आणि स्टेटाचे तर खूपच मेळ्ळेले आहा आता एक नॅशनल अवार्डा हांव नॉमिनेट झाला आणि कन्फर्म केला ह्या अठरा तारखे अठरा जानेवारी पणजे ते अवॉर्ड मेळटले आणि एक इंटरनॅशनल अवॉर्ड एकोणीस जानेवारी हा बॅक टू बॅक हा तो दुबई तर बरो हॅक्टिक ट्रॅव्हल जातलो पण म्हाका मनासून एक हॅपीनस असा हे ॲवॉर्डात म्हणजे ते दखल घेतात माझ्या कार्याची ही अशीच दखल घेऊन कार्याची आणि हा मला ह्याच फिल्डात म्हणजे प्रॉपर्टी मॅनेजमेंटात डॉक्टरेट हो मेळ्या ते पसून एक मनचा तुरक होती कित्याक ह्याच फिल्डात आणि ह्यात रिअल इस्टेटानूच प्रॉपर्टी मॅनेजमेंट हा विषय येतात ते प्रॉपर्टी मॅनेजमेंटानूच डॉक्टरेट मेळाा म्हणजे हे आणि एक एक म्हणजे माझ्या हातून एक फेदर कसे ॲड झालेले असा अशें म्हणचें जाल्यार खूब कमी वेळान तुमी बरें काम केल्लें आसा आयज तुमकां हे इतके अवॉर्ड मेळटा थंय काम करता आसतना आतां आयज तुमकां कितें फील जाता कशें कितें दिसता तुमकां फिलींग प्रावडली म्हणजे पयलें म्हणजे कित्याक हांवें इतको विचारूय करूं नासलो इतक्या कमी पिरियडान इतक्या वयर लेवलाचेर पावतलो आतां एक साईच्या डेवलपर म्हणटा ते एक ब्रँड जाल्लो आसा एक नांव जाल्लेलें आसा आख्या गोंयाभर आणि जे माझे दुसरे दिल्लीचे हैदराबादचे म्हण म्हणजे वेरियस भागातले हरियाणाचे म्हण म्हण हे जे माझे क्लायंट असतात त्यांच्यामध्ये मधी हे सहाश्छा हे एक बरं एक ब्रँड असं फेमस असा आणि एक ट्रस्टाचे नाव असा शाहिष्छा डेव्हलपर म्हणजे हांगासर आमचे जे लोकल गोवन पहिले जाल्यार जेन्ना डेव्हलपर म्हणतात त्यांना तारकाचे नाव येतं आणि लोक ट्रस्ट करतात की हांगासर म्हणजे जे प्लॉट पसून करता करतात हा तारकाचे डेव्हलपमेंट हे बरे असं आणि बरे दिलेले हा ह्या पहिली असे म्हणतात लोक त्या खातीर एक नाव घेऊन आणि रिअल इस्टेट म्हणतात ते नाव बेगीन पिड्यार जाता को एक पसून जर फ्लॅट टायमिंग देऊ ना आणि कोणाचे डॉक्युमेंटेशन चुकले जर नाव पिड् जाऊ शक्यता असं ह्या बारा वर्सांत ते आम्ही सांभाळले माझ्या स्टाफानू बर त्याच्या खात सहकार्य दिलं आणि त्यांचे अभिनंदन या बारा वर्षा कंप्लीट जायना फुडे दोन स्टाफ माझा कंटिन्यू बारा वर्सांचे कडे असा त्यांचे अभिनंदन किया बारा वर्षा एका जाग्यावर राहत ते प्रायव्हेट प्लेसीर ते ते म्हणजे असे खूप कमी पळ मेळटा ते दोन स्टाफ माझे अजून मेन बारा वर्षा माझ्या वांगडा साथ देतात माझे त्यांचे धन्यवाद म्हणता आणि असेच लोकांक जे माझ्या वगडा जुळले असतात या रिअल इस्टेटन जेव्हा माझ्या कंपनीत जेव्हा त्यांना सगळ्यांक हे बारा वर्षाचे जे एनिवर्सरीचे असतात त्याची शुभेच्छा आणि मना कळजा धन्यवाद म्हणतात गोयाभर प्रोजेक्ट चालू असतात हाय गोया बाहेर आमचे पुणे प्रोजेक्ट चालू असा आणि बेंगलोर प्रोजेक्ट चालू असा बेंगलोरचा आता सोबत पडलेला पुण्याचा आता रिसेंटली स्टार्ट केलेला असा आणि मुंबई एक जॉईंट डेव्हलपमेंट करप चालू आहात म्हणजे मला दिसतात जानेवारी एंड पर्यंत स्टार्ट जातो सर तुम्ही आता बिजनेस पण तुम्ही आता जास्त कारण सुद्धा असा तो तुम्ही तो मॅनेज करता माझे म्हणजे वेळ मॅनेज कसं जाता ऑफीस एकू रियल रिअल इस्टेटाचे mm -hmm. आणि राजकारण सगळ्या कॉन्टेक्ट पर्सन आणि कॉन्टेक्ट प्लेस म्हणतात एकूत ऑफिस आहात म्हणून दोन्ही मॅनेज जाता आणि रिअल स्टेटान जे आमची टीम बरी असताना रिअल स्टेटान म्हाका पर्सनली रावपाची गरज नसता टीम आमची लिगल टीम बरी असा आणि आमचे जे ऑफिस स्टाफ वातावरण बरं हा त्यांचे नाव हे सोडू शकता काम आणि जेव्हा माझी पर्सनल गरज सायनीची गरज असताना हा असतातच ऑफिस आणि प्रोजेक्ट अपकमिंग प्रोजेक्ट्स म्हणतात ते गोयंत्र अपकमी प्रोजेक्ट आता पाईपलायनीसात बेगीनूच एक दोन प्रोजेक्ट चालू करपाचे मनान असा ते पायपलायनीन असा प्रॉपर्टी एक्वायर केलेली आहा तेजी जी फॉर्मेलिटी असा म्हणजे जे अप्रुवल्स असा टेक्निकल क्लिअरन्स असा तेका आता घालपाचे असा ओके पॉलिटिकल हितून आता फुडे दोन फुडे जोडपाक उरले आता इलेक्शन तेचेर तुमच्या आता किदें प्रभाव पडटा किदें जातलें पॉलिटिकल एज अ कावन्सिलर आमका चौदा महिने उरले असा कॉन्सिलाच्या इलेक्शनात तर पहिले आला त्याच्यावर हा पहिली प्रायोरिटी दिता कॉन्सिलात त्याच्यावर फोकस करता आणि ते बऱ्या भाषेन इलेक्शन विन जावपचे असे माझ्या मनात असा कित्याक गेल्या फावटी लास्ट टाईम आख्या गोयात म्हणजे रेकॉर्ड वोटींग मला मिळलेली असा म्हणजे हायेस्ट वोटींग मला मिळलेले त्यात तेजेर हांव तोच हे दवरूंक सोदता परत आनी अशें लोकांचो जर सहकार्य बरो मेळ्ळो वाड्याकरांचं सहकार्य बरो मेळ्ळो जाल्यार तेच परत रिपीट करतलो सत्तावीस एज ऑफ नव आय एम कॉन्सन्ट्रेटींग ऑन म्युन्सिपल्टी इलेक्शन ओके थँक्यू